नमस्कार मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गोभी पराठा. गोबी म्हणजेच फ्लॉवर पराठा. चला तर मग बघूयात या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आणि कृती. सगळ्यात आधी आपण इथे फ्लॉवर घेतला आहे, तो मी स्वच्छ साफ करून घेतला आहे आणि दोन पाण्याने धुवून घेतला आहे, कारण किसल्यानंतर आपण त्याला धुणार नाही आहोत. आता इथे मी किसून घेतला आहे, तो बारीक खिसणीने चांगला खिसून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये साधारण एक चमचा मी मीठ टाकले. आता हे मीठ लावून आपण चांगलं त्याला चोळून घेणार आहोत. मीठ प्रॉपर त्या फ्लावरला लागलं पाहिजे, खिसाला लागलं पाहिजे. आता आपण हे दहा ते पंधरा मिनटं बाजूला ठेवून देऊ, जेणेकरून मिठामुळे फ्लावर मऊ पडेल आणि त्याला त्याला पाणी सुटून कोबीचा जो एक उग्र वास असतो, उग्र चव असते, ती देखील निघून जाईल. तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊयात. आता हे मी बाजूला ठेवते. कणिक भिजवण्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घेतले. हा आपण हेल्दी पराठा करणार आहोत एकदम. एक वाटी गव्हाचं पीठ घेतले, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि तेल, दोन चमचे तेल किंवा तूप, दोन्हीपैकी काही पण घालू शकता तुम्ही. आता मी हे चांगले मिक्स करून घेते आणि मळून घेते. मऊसर असं गोळा करायचं आहे, जास्त पातळ नाही, थोडासा घट्ट ठेवला तरी चालेल, पण जास्त पातळ नाही होऊन द्यायचं. तुम्ही बघू शकता इथे मी एकदम व्यवस्थित असं त्याचं गोळा करून घेते. लागेल असं हाताने पाणी शिंपडत शिंपडत मी हा गोळा तयार केला आहे. तुम्हाला जाणवेल हा थोडासा असा घट्टसरच ठेवला आहे मी. आता ह्याला तेल लावून पण मी चांगलं मळून घेणार आहे. जेवढे तुमचं कणिक जास्त चांगली मळलेली असेल तेवढा तुमचा पराठा चांगला होणार आहे. एकदम आपटून आपटून हाताने हाताची बोट आपली त्याच्यावर उठली पाहिजेत अशा पद्धतीने मळायचं. आता हा मळून झालाय, याला बाजूला ठेवून देऊ. आता फ्लावर बघू आपण. फ्लावरला पाणी सुटलंय. एक पंधरा मिनटे मी याला बाजूला ठेवलं होतं, तुम्ही बघू शकताय. आता अशा पद्धतीने मुठीने पाणी पिळून बाजूला काढायचं आहे. आता ह्याला पाणी लावायचं नाही, आपण खिसायच्या अगोदर त्यासाठी त्याला धुतला होता. आता ह्याला पाणी लावायचं नाही आहे. आता ह्या मिठाच्या पाण्यातनं काढून घ्यायचं आणि मीठ आपण ह्याला पूर्ण एक चमचा मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे आता एक्स्ट्रा मीठ टाकायचं नाही आहे. बघू शकताय मी आता ह्याचं पूर्ण पाणी काढून घेतलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये काही मसाले ॲड करणार आहोत ते बघूया. आता यासाठी आपण घेतले आलं, लसूण आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर. आपण आलं, लसूण आणि हिरवी मिरची हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. मिरची तुम्ही तुमच्या तिखट खाण्याच्या प्रमाणानुसार कमी जास्त करू शकता. त्या अगोदर आपण एक पूड बनवून घेणार आहोत. जिरे आणि काळी मिरी याची एक पावडर बनवणार आहोत, ज्याच्यामुळे आपल्या पराठ्याला खूप छान टेस्ट येणार आहे.
इथे मी साधारण एक चमचा जिरं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये एक आठ ते दहा काळी मिरी घालणार आहे. फक्त ह्या दोनच गोष्टी आपण घालायच्यात. हा आपला सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हटलं तरी चालेल पराठ्यामधला, याच्यामुळे अफलातून अशी टेस्ट येते पराठ्याला. काळी मिरी इथं आपण वापरतोय त्यामुळे हिरवी मिरची थोडीशी कमी असली तरी काही हरकत नाही आहे. ओबडधोबड असं हे वाटून घ्यायचे, कुटून घ्यायचे. आता ही पावडर मी आपल्या को फ्लावरच्या मिश्रणामध्ये घालते. हिरवी मिरची, आलं लसूण बारीक केले ते पण आपण आता ह्याच्यामध्ये लगेच घालणार आहोत. हे मी मिक्स करते थोडंसं. आणि आता आपलं हिरवं वाटण, याच्यामध्ये लाल मिरची पावडर घालायची अजिबात गरज नाही, हळद पण आपण घालणार नाही आहोत. हे एवढेच मसाले आपण ह्याच्यात घालणार आहे. हा पराठा खायला एकदम टेस्टी लागतो, हेल्दी तर आहेच लहान मुलांसाठी, पण खूपच टेस्टी आहे. आपल्या शुभज्योत रेसिपीज या चॅनलवरती लवकरच नॉनव्हेज सिरीज आपण चालू करणार आहोत. ती नॉनव्हेज सिरीज अजिबात तुम्ही मिस करू नका. एक से बडकर एक त्याच्यामध्ये आपण नॉनव्हेजचे पदार्थ दाखवणार आहोत आणि खूप हटके आहेत, युनिक आहेत आणि खूप टेस्टी पण आहेत. सो नक्की फॉलो करा आपलं चॅनल. आता मी याच्यामध्ये कोथिंबीर घातली आहे. हे सगळं एकत्र चांगलं मिसळून घेतलं आहे. आता आपण पराठे लाटायला घेऊयात. पराठे लाटण्यासाठी मी कणकीला परत एकदा थोडंसं मळून घेते आहे. थोडंसं तेल टाकलं त्याच्यावरती आणि आता थोडंसं कणकीचा मसाज करूयात. तुम्ही बघ श-, बघू शकताय की इथे मी कणिक किती मळून मळून घेते आहे, त्याच्यामुळे आपलं पराठ्याचं जे लेअरिंग आहे ते खूप छान होणार आहे. पराठ्यामध्ये दोन महत्त्वाचे भाग आहेत, एक तर त्याचं वरचं कोटिंग आणि आतला सारण, दोन्ही पण एकदम छान झालेत आपले. आता मीडियम साईजचा मी गोळा घेतला आहे. पूर्णचा उंडा ज्याप्रमाणे आपण भरतो त्याप्रमाणे आपल्याला ह्याच्यामध्ये सारण भरायचं आहे. कडेने ही पारी आपल्याला पातळ आणि मध्ये थोडीशी जाड ठेवायची आहे. अशा प्रकारे अंगठ्याने दाबून दाबून कडेने थोडीशी पातळ करायची आणि मध्ये जाड राहिली पाहिजे. आता आपले हे सारण आहे आपण ते भरूयात. साधारण तीन चमचे सारण याच्यामध्ये बसले एका वाटीमध्ये. मुलांच्या डब्यासाठी तुम्ही याला देऊ शकता किंवा नाश्त्याला पण करू शकताय. आणि एकदम सोपी आहे आणि पटकन होती, त्याला काही जास्त वेळ लागत नाहीये. एकदा फ्लावर खिसून झाला की पटपट होते. फक्त फ्लावर घेताना तो आधी साफ करून घ्यायचा व्यवस्थित, त्याच्यामध्ये आळ्या आहेत का, बऱ्याच वेळेला असतात, किंवा आतमध्ये खराब आहे का, कारण किसताना आपल्याला तुकडे करून बारके किसता येत नाही, त्याच्यामुळे तो मोठा असतानाच त्याचा व्यवस्थित साफ करून घ्यायचा. भले थोडा वेळ कोमट पाण्यामध्ये ठेवा आणि नंतर त्याला स्वच्छ धुवून घ्या आणि मग तो किसायचा आहे.
तवा पण मी इथे एका बाजूला गरम करायला ठेवला आहे, तोपर्यंत मी इथे पराठे लाटते. तुम्ही बघू शकता एकदम हलक्या हाताने लाटायचं आहे, जेणेकरून सारण आपलं पूर्ण कडेपर्यंत जाईल. मीडियम साईजचं लाटायचं, जास्त रुंद मोठा पण नाही लाटायचा, पातळ तर नाहीच लाटायचा आणि जास्त जाड पण नाही ठेवायचा. मीडियम साईजचा असा इथं मी पराठा लाटून घेतला आहे. मी एक एकदम तीन पराठे लाटून घेणार आहे आणि नंतर भाजणार आहे. एकदम तीन पराठे लाटून ठेवून नंतर मी भाजणार आहे, कारण तवा एकदा गरम झाला की त्याच्यावरती पराठे पटपट पटपट तिन्ही पण शेकले जातील. मला त्यावेळेला लाटायला वेळ घालवायचा नाही आहे, कारण सारण भरायला थोडंसं का होईना वेळ लागतो. त्याची पारी करा, भरा आणि लाटा. त्यामुळे मी एकदम इथे तीन पराठे लाटून ठेवलेत. आता तवा चांगला गरम करून घेतला आहे मी. त्याच्यावरती घालते मी तेल. तेलाऐवजी तुम्ही इथे तूपही घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे, पण तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आहे, कारण आपल्याला तेला तेलामध्येच तो फ्लावर शिजला पाहिजे. पराठा भाजत असताना आतला फ्लावर आपल्याला शिजवून घ्यायचा आहे प्रॉपर, कारण तो कच्चा आहे. त्याला आपण मीठ लावलं होतं त्यामुळे तो थोडासा सॉफ्ट झाला आहे. आता अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी भरपूर तेल घातलं आहे. गॅस थोडासा मीडियम ठेवायचा आणि पराठा त्याच्यावरती भाजायचा आहे. पराठा भाजताना अजिबात घाई करायची नाही आहे, एकदम सावकाश भाजायचं आहे. हाताने अगदी प्रेस करत प्रेस करत भाजायचं आहे त्याला. आता इथे एका बाजूने भाजले की मी बघते आणि मग आपण पलटी करणार आहोत. त्यासाठी मी वेळ नाही घालवला पराठा लाटण्यामध्ये, कारण मला भाजायचं आहे त्याला प्रॉपर. बघा तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आला आहे त्याला. कच्चा फ्लावर आपण आतमध्ये शिजवून घेतोय, त्याच्यामुळे ह्याला पुरेपूर वेळ द्यायचा आहे, पुरेपूर हीट भेटली पाहिजे. तवा एकदा चांगला तापला असेल ना की गॅस कमी केला ना की वरचा पदार्थ आपोआप शिजतो, मग त्याला वेळ नाही लागत. पण जर तुमचा तवाच थंड असेल तर आतला पदार्थ पण व्यवस्थित शिजणार नाही आणि बाहेर असा क्रिस्पीनेस पण येणार नाही. अजून थोडंसं मी एका बाजूने तेल मला कमी वाटलं म्हणून मी थोडंसं घालून घेतलंय. एक दिवस आपण डाएट बाजूला ठेवून हे करू शकतोय. एरवी एवढं तेल खाणं चांगलं नाहीये, पण पराठ्याला चालतंय. तेल किंवा तेलाऐवजी तूप पण वापरा, काही हरकत नाही. उलट तुपामुळे जास्त छान चव येते. झालं आपला हा पराठा भाजून तयार झालाय. आता मी पुढचा पराठा टाकते. परत एकदा तेल, त्याच्यामध्ये पराठा.
अशा पद्धतीने मी सगळे पराठे छान असे भाजून घेणार आहे. चॅनलला तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तयार आहे इथं आपला गोभी पराठा. दह्याबरोबर मी तो सर्व केला आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.